श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, आज आपण बघणार आहोत की पहिला आणि तिसरा हप्ता कधी मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. याआधी चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक बातम्या आणि इतर सर्व 10वी 12वी सरकारी नोकरी या सर्वांची माहिती मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. तर आज आपण बघणार आहोत की ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते त्यांना पहिला हप्ता आणखीन मिळाला नाहीये. त्याचप्रमाणे राज्यातील महिलांना ज्या 2 हप्ते मिळालेले आहेत एकत्रित 3000, त्यांना तिसरा हप्ता कधी मिळणार याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा लाडक्या बहिणींनो, प्रेक्षकांनो, राज्य सरकारने 1 जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या अंतर्गत राज्यामध्ये जवळपास 1.5 करोड महिलांनी फॉर्म भरले आहेत. त्याच्यामध्ये अद्याप तरी काही महिलांच्या खात्यात पैसे आले आहेत, परंतु काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. तर याचं कारण काय आहे ते आपण बघूयात आणि पैसे कधी येणार आहेत याची पूर्ण माहिती घेऊयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता 1 सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, ज्या महिलांनी 31 जुलैपर्यंत फॉर्म भरले होते त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता, अशा महिलांना पैसे आले आहेत. परंतु ज्या महिलांनी 31 जुलै नंतर फॉर्म भरला आहे किंवा 31 जुलै नंतर फॉर्ममध्ये काही अपडेट केले असेल, आधार लिंक असेल, काही अकाउंट नंबर असेल, बँक सीडिंग असेल, काही अपडेट जर तुम्ही फॉर्ममध्ये 31 जुलै नंतर केले असेल तर तुम्हाला पैसे कधी येतील आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह कधी होईल याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, राज्य सरकारने जुलै ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित पैसे दिलेले आहेत 3000 रुपये. परंतु आता या लाडक्या बहिणींना तिसरा हप्ता देखील मिळणार आहे, तो देखील सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. याची तारीख देखील आपल्याला मिळालेली आहे, याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे पहिले जे हप्ता मिळाला नाहीये दुसरा आणि पहिला, अशा महिलांना देखील आता एकत्रित सप्टेंबरमध्ये तिन्ही हप्ते एकत्रित मिळतील याची पूर्ण माहिती आता आपल्याला मिळत आहे. कालच राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सर्व राज्यातील लाडक्या बहिणींचं स्टेटस मुख्यमंत्र्यांना सांगितलं. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी हे आदेश जाहीर केलेले आहेत. ऑनलाईन देखील राज्यातील सर्व सचिवांची बैठक घेण्यात आली. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारची अडचण येता कामा नये, तुम्ही पूर्णपणे सहकार्य करायला पाहिजे. 31 जुलै नंतर ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत त्यांना देखील आता त्यांचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल तर त्यांना देखील पहिले 3 हप्ते एकत्रित मिळणार आहेत, म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि ज्या महिलांना पहिले 2 हप्ते मिळाले आहेत त्या महिलांना देखील आता सप्टेंबर महिन्यात तिसरा हप्ता मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांना मिळाले नव्हते त्यांना एकत्रित 4,500 मिळतील आणि ज्या महिलांना मिळाले होते त्यांना 1,500 रुपये मिळतील. अशा प्रकारची अपडेट आहे. तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणे गरजेचं आहे, बँक खाते गरजेचं आहे, बँक खाते आधार कार्ड लिंक गरजेचं आहे, त्यानंतर आधार सीडिंग स्टेटस ओके असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला तिन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे 4,500 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये लवकरच 14 सप्टेंबरला, लक्षात ठेवा, 14 सप्टेंबरला हा तिसरा हप्ता मिळणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत येत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात एका नवीन अपडेटसोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.